श्वान हा प्राणी का निष्ठावंत आणि इमानदार मानला जातो तुम्हाला या व्हिडिओत कळेलच. घटना आहे मध्य प्रदेशातील. बेंतो नावाच्या जर्मन शेफर्डने आपला मालक शिवम बेरेगाला वाचवण्यासाठी वाघाचा सामना केला, पण पुढे तेच घडले जे घडायचे होते. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. श्वान हा प्राणी त्यांच्या निष्ठेसाठी ओळखला जातो. मालकासाठी श्वानाने प्राणाची आहुती दिल्याच्या अनेक घटना तुम्ही सभोवताल सभोवताली बघितल्या असतील. दरम्यान असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बेंतोने आपला जीव गमावला, पण आपल्या मालकाला सुखरूप वाचवण्यात त्याला यश मिळाले. मिळालेल्या माहितीनुसार शिवम शेतात पहारा देत असताना पहाटे चारच्या सुमारास ही घटना घडली. अचानक जंगलातून एक वाघ बाहेर आला आणि त्याने शिवमवर हल्ला केला. वाघाने हल्ला करण्यापूर्वी त्याचा निष्ठावंत कुत्रा बेंतो पुढे आला आणि जोरजोरात भुंकत वाघावर हल्ला केला. बेंतोने पूर्ण ताकदनीशी वाघाला रोखण्याचा प्रयत्न केला, पण वाघाने त्याला गंभीर जखमी केले. शेवटच्या श्वासापर्यंत वाघाशी झुंज दिली बेंतोने. अखेर वाघाला पळून जाण्यास भाग पाडले. मात्र या लढाईत बेंतो गंभीर जखमी झाला. शिवमने आपल्या जखमी कुत्र्याला तात्काळ पंचवीस किलोमीटर दूर नेत पशुवैद्यकाकडे नेले, पण सर्व प्रयत्न करूनही बेंतोला वाचवण्यात यश मिळाले नाही.